अवधूताय बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
दिगंबरायै बाधता अवधूताय बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
दिगंबरायै बाधता अवधूताय बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यविमलं चलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं,
मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादिनादिचे गुरु परं दैवतं, गुरु परं परं नास्ति, तस्मै श्री
गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंदाय नमो नमः, विनाशाय नमः, दिगंबराय नमः, श्री सद्गुरु आलम महाप्रभुये नमः, श्री सिद्धेश्वराय नमः, श्री बसवेश्वराय नमः. जय जय सद्गुरु निर्मळ, कौनान मिळे तुझे कुणान कळे तुझे खेळ, मी अज्ञान अमंगळ मज अंगीकारा स्वामिया.
ग्रंथकर्ता देवाची स्तुती करत आहेत की देवा म्हणले, मी अज्ञान आहो, अमंगळ आहो, तुमच्या स्तुती करण्यायोग्य नाही, तरी प्रभू देवा तुमच्या चरण कमळाशी मी नमस्कार करत आहे, असे ते विनंती करू लागले.
ऐसा मी अन्याय सर्वता, क्षमा करावे कृपावंता, सद्गुरु चरणी ठेविला माथा गुरुदासे गा.
मी अन्याय आहो, अपराधी असो देवा, पण तुमच्या चरणावर मी माथा ठेवला तर मला क्षमा करा, अशी विनंती करू लागले.
सद्गुरु हृदय आलिंगुन संबोधिला प्रीती करून, म्हणे चाली तो ग्रंथाशी जाण, चिंता काही न करावी.
ग्रंथारंभी देवाला स्तुती स्तोत्र केल्याच्या नंतर देव म्हणे, बाबा भिवू नको, मी सर्व ग्रंथाला चालवीन, तू आपला निर्भय हो आणि ग्रंथाला पुढे लिखाण कर, असं सद्गुरूंनी सांगितलं.
सद्गुरु प्रसन्न होऊन पामरा हातीले देऊन लेखन, स्वयं चालवी ग्रंथाशी जाण, श्रुती प्रेसावे सावधीय.
त्या ठिकाणी सद्गुरुनाथ प्रसन्न होऊन त्याच्या हाती लेखन देऊन स्वयं स्वतः सिद्ध या ठिकाणी देवानं हा ग्रंथ लिहिला आहे बाबा, याकरता मी नाही, सर्व करता देव आहे, असं या ग्रंथ करण्याचे या ठिकाणी म्हणणं.
आदिले प्रसंगी जाणे मीन पिंपलिका विहंगम मार्ग तीन, निरोपिले भक्ता लागून चौथा लक्षानंद मार्ग निरोपिती गा.
कालच्या अध्यायामध्ये तीन मार्गाची लक्षण आणि खूण त्याचं सविस्तर माहिती सांगितली विश्लेषण करून देवानं. त्याच्यामध्ये मीन मार्ग, विहंगम मार्ग आणि पिपलिका मार्ग, म्हणजे मासोळी, पक्षी आणि मुंगी ह्याच सांगितलं. आता जो परमार्ग आहे, जो आनंद मार्ग आहे, त्याच्याविषयी तुला सांगतो आता म्हणजे आहे.
अलमा प्रभो बसवेश्वरासे निरूपिती आनंद मार्गासे हेची सिद्ध नामधारकासे निरूपिती जाना श्रुती हो.
आलम्मा प्रभून जे बसवनाला सांगितलं तेच पुन्हा ज्ञान सिद्ध स्वामीनं नामधारकाला सांगितलं. आनंद मार्ग म्हणजे काय आणि आनंद मार्गाची खूण आता देव सांगू लागले.
आनंद मार्गाचा अनुभव विचारे त्याचे आहेत चार प्रकार, शास्त्र परिचिती, गुरु परिचिती थोर आणि आत्म परिचिती.
मग आता आनंद मार्गाचा विचार करते वेळेस आपल्याला या ठिकाणी मार्गामध्ये प्रकाराची अंतर्गत येते, तर त्या ठिकाणी काय आहे तर आत्मपरिचिती, शास्त्र परिचिती आणि गुरु परिचिती या तीन मार्गाचे त्या ठिकाणी एक विवेक आहे करावं लागते. म्हणजे
प्रथम मूळ शब्द उद्भव जाण, दुसरी शाखा पल्लव ओवी चरण, तिसरा पुष्प अन्वयार्थ अर्थांतर खुन, चौथा मोक्षे रशिली.
आता जसं की आपण येल लावल्याच्या नंतर पहिल्या सर तर उगम त्या बियापासून ते त्या अंकुर उत्पन्न होतो, मग त्याला शाखा फुटतात म्हणजे फाटे फुटतात, मग पुन्हा पानं फुलं येतात आणि नंतर फळं येतात. तसं हा मार्ग आहे आनंद मार्ग. पहिल्या प्रथम तर आपण भक्तीला सुरुवात केल्याच्या नंतर भक्ती करावं, मग त्या ठिकाणी भक्तीचं फल आपल्याला प्राप्त होईल, परंतु त्याच हा आनंद मार्ग आहे अशा त्या एक दृष्टांतानं सांगू लागले.
आवर परपिंडे ब्रह्मांडे आदी पूर्वार्ध उत्तरार्ध मध्ये पूर्व पक्ष उत्तर पक्ष शोधी लोकांती एकांती.
आता त्या ठिकाणी आवर आणि पर, पूर्व पक्ष आणि उत्तर पक्ष, लोकांती आणि एकांती हे आपण शोधलं पाहिजे. आवर काय होय, पर काय होय आणि उत्तर पक्ष काय होय आणि पूर्व पक्ष काय होय, हा आपण त्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे
आकांक्षा असते योग्यता तात्पर्य हे चार प्रकार चातुर्य. आकांक्षा म्हणजे काय ते परिसा श्रुती हो.
या ठिकाणी आकांक्षा आणि योग्यता तात्पर्य हे प्रकार आहेत याच्यामध्ये. तर हा पहिला प्रकार आहे बाबा आकांक्षा. या आकांक्षा अंतर्गत काय काय येते त्याच्याविषयी काय सांगते सद्गुरू ते ऐका म्हणजे आता.
कवी करते आणि कोणत्या मुळाक्षरापासून कोणता शब्द निर्माण त्याविषयी लेखन श्रवण मनन त्यास आकांक्षा म्हणावी.
मग आता कवी कर्त्यानं काय लिहिलंय मुळापासून आणि त्या शब्दाचा भावार्थ काय होते, त्याचा उद्देश काय आहे लिहिण्याचा, त्याला हे आकांक्षा म्हणून त्याच्याविषयी हे समजून घेणं. त्याला एक शब्द आहे हा सांस्कृतिक शब्द किंवा जसं व्याकरण शब्द रचनेमध्ये त्याचं एक नाव आहे किंवा आकांक्षा, ते असं ओळखून घेण्यासाठी.
जशी जे वस्तू आहे तशीच समजून ये, दुधाला दूध पाण्याला पाणी, त्याचे नाम असते जाणी एके नामधारका.
जशी वस्तू आहे तसं समजून घेणं आहे, म्हणजे सत्य आहे की असत्य आहे. जसं दूध आहे पाणी आहे आणि दुधाला दूध आणि पाण्याला पाणी समजून घेणं याला आस्ती म्हणावं. म्हणजे योग्यता.
जैसा सिंहाचा पराक्रम दाखविणे, पाण्याने बगीचा प्रफुल्लित होणे, तैसेची ज्ञानाचे रस अनुभवणे, याचे नाव योग्यता.
योग्यता म्हणजे काय? जसं की सिंह आहे तो आपला प्रताप दाखवते, त्याची ते योग्यताच आहे सिंहाची. आणि बगीचा हिरवा राहते ते काच्या जोरावर राहते? पाण्याच्या, पाण्यामुळे ते बगीचा हिरवा राहते, मग पाण्याची योग्यता आहे. तसं आपापल्या दाखवून ज्ञानाची योग्यता आपण तशी दाखवली पाहिजे म्हणजे.
तात्पर्य सर्वाचा सार किंवा सत्य काढणे, याचा दृष्टांत किंवा उदाहरणे, दुधापासून लोणी काढणे, उसापासून साखर.
आता या सगळ्याचं तात्पर्य काय? आता या सगळ्या गोष्टीचं आपण आता हे शब्द जे बोललो या सगळ्याचं तात्पर्य काय की बाबा तात्पर्य म्हणजे काय, तर जसं की दूध आहे, आपण दुधातून काय करतो, त्याचं प्रक्रिया करून त्याच्यातून लोणी काढून आणि त्याचं तूप काढतो, म्हणजे सार काढतो त्याचा आपण काढतो. तसं ऊस आहे, ऊसापासून रस काढतो, त्याचा रस बाकस आगळ वेगळं करतो आणि रस आपण घेतो, त्याची साखर काढून घेतो आपण. हे प्रक्रियेने आपण करतो. तात्पर्य तसाच भावार्थ आहे, शास्त्र आहे, शब्द आहे. मग याच्यापासून काय केलं पाहिजे, तर तात्पर्य एवढंच की आपण त्याच्यातून शोधलं पाहिजे सत्य काय आहे, असत्य काय आहे, वर कला आवर कला म्हणा पर कला म्हणा, त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे म्हणजे योग्यतेनं.
प्रपंचापासून परमार्थ, वेदशास्त्रापासून अनुभव गुह्यार्थ, शास्त्र गुरु आत्मपरिचित याला तात्पर्य म्हणावे.
तात्पर्य थोडक्यात सांगायचं झालं तर काय की बाबा प्रपंचापासूनच परमार्थ. अगोदर प्रपंचच नसेल, आपला आत्मा आपला आपला अस्तित्वच नसेल, हा पंचभूताचं मनुष्य देहाचं शरीरच आपल्याला प्राप्त झालं नसेल तर परमार्थ कसा करणार? आपल्याला पोथी वाचण्यासाठी आपल्याला डोळ्याची आवश्यकता आहे, कानाला ऐकण्याची आवश्यकता आहे. या सर्व गोष्टी चराचर हा पहिल्या प्रथमतः आहे शरीर सुदृढ पाहिजे आणि सुदृढ शरीराला मग या ठिकाणी शब्दाचं ज्ञान झालं पाहिजे. ज्ञान झालं तरच मग या प्रपंचामध्ये या सगळ्या गोष्टी शिकून ते परमार्थ काढेल. मग परमार्थापासून शास्त्र वाचायला अर्थ काढेल, मग त्याचा अर्थ काढून त्याचा सिद्धांत करेल, हा त्याचं तात्पर्य आहे. मग हे एकातून एक एकातून एक त्यांना असा स्टेप बाय स्टेप शोधून त्या फळाला तिथपर्यंत त्या स्टेपला तो पोहोचल.
अशा चार प्रकाराने जो कोणी अनुभवी ज्ञानी, तो तिने प्रचिती योग्य पूर्णी, नाही तरी पाखांडे मार्गास तो.
अशा चार प्रकारानं जर कोणी योगी की जसं की आता पहिल्या प्रथमतः बाबा काय पाहिजे आपला आत्मशास्त्र प्रचिती, म्हणजे शास्त्रामध्ये काय लिहिलंय त्याचा अनुभव येणे. आत्मप्रचिती, आपल्या आत्म्याला ते सत्य आहे किंवा असत्य आहे हे शोधण्याचं प्रभूने एक शक्ती दिलेली आहे, ज्ञान दिलं आहे. आत्मा आपल्या आत्म्याला ते पटलं पाहिजे, अनुभवाला आलं पाहिजे.
मग आत्मप्रचिती आणि मग गुरुप्रचिती, शास्त्रप्रचिती, ह्या तीन प्रचिती जेव्हा एक होतात त्याला समाधान होते, अनुभव येते. मग अनुभव हे समाधान आहे. मग आता हे त्याला प्राप्त होते. या तीन प्रकारानं जो कोणी परकील आणि याच्यातून या योग्यतेला जो उतरल तरच तात्पर्य त्याचं ते झालं की बा ते सिद्ध खरं ठरलं, नाही तर एरवी असं बाबा ते कसं होईल तर भ्रमामध्ये पडून जाईल. मग
परिचितसे योगे नसून पोपट विद्या मेंढूक भाषण भोळ्या भक्ताशी बोलून काय सांगू भक्तारी.
जर परिस्थितीला योग्य नसल, एखादी मेंढूक विद्या असेल, मेंढूक विद्या म्हणजे काय की बाबा एक लोकाला भुलवण्याची, एक झकवण्याची विद्या आहे. आणि मग ते शास्त्रामध्ये कोण्या याच्यामध्ये आपण ऐकलं, मग ते परिचितीला नाही म्हणजे सत्य नाही. सांगायचं कारण ते सत्य नाही. परिचितीला याला गोष्ट सत्य पाहिजे, मग सत्य असेल तरच परिचितीला येते, नाहीतर मग एरवी येऊ शकत नाही. मग ते भोळ्या भाविकाला ज्याला ज्ञान नाही त्याला त्याला एक झकवणी आहे, त्याला एक त्याची एक लुबाडणी आहे म्हणले.
सांप्रदायिक षडदर्शने मतवादी समजे आत्मज्ञानी खलवेद परमज्ञानी या सर्वांचे भेदो मते वर्णिती.
माझा संप्रदाय बघा आता मतवादी, आता भेद आंतरज्ञानी आहात, त्याचा वेगळाच सिद्धांत, त्याचे वेगळेच अभ्यासक आहात. अशा वेगळ्या वेगळ्या याचे नाना प्रकारचे बंधू बंधू भेटतील, साधू बी भेटतील आणि आपल्याला सगळे काय भेटतील. सर्व पंथातून आपल्याला जाणं आहे. तर हा आनंद मार्ग सगळ्याचा शोधाशोध करून आपल्या आत्मपरिचितीला शास्त्र परिचिती आणि गुरु परिचिती एक करून हा तो योग्यता प्राप्त करेल तरच हा असा आनंद मार्ग होईल, तो सत्य होईल, शोधा शोधा शोधक होईल. नाही गेला तर जगामध्ये नाना प्रकारच्या झकवणे हाता, नाना प्रकारचे संप्रदाय आता, याच्यामध्ये तो भ्रमणीत पडेल.
ज्यासे ज्या वस्तू भासते पंचविषय सप्तव्यासनी रता त्याने ते वस्तू संग्रह करून स्थापित वादाला प्रवृत्त होती ते.
माझा ज्याला जे वस्तू भासत माझा ते संग्रही करतात. जसं की एखादा भजनी लोक आहेत, ते भजनी मंडळी ज्याला उत्तर प्रतिउत्तर द्यावं लागते, ते काय करतात तर सर्व शास्त्रातल्या टीका लिहून घेतात आणि टीका लिहून घेऊन ते आपल्याकडे जमा ठेवतात, त्याचा एक संग्रह करतात. संग्रह करून त्या टीकेच्या आधारावर ते पाठांतर करून त्याला उत्तर प्रतिउत्तरा खातर ते जमा करून ते संग्रही करून ते बोलतात. काही असे आहात.
जैसे चोराचे ज्ञान की वैशेचा धंदा पूर्ण किंवा वायशी आणि गंधर्व गंधर्व कर्म जाण तैसेची कर्म जाणावे.
माझा हे कर्म कसे आता म्हणले की जसं चोराचं ज्ञान, चोराचं ज्ञान काय कामाला येईल? चोरी कशी करावं त्याला ज्ञान पाहिजे, त्याला चोरी करायला. ते चोराचं ज्ञान पण उपयोगाला येते का? त्याच्याने काय जीवाचं हित, आणि तो कधी ना कधी ते अडकणारच आहे, कधीतरी त्याला दंडे खावाच लागणार आहात. मग त्या ज्ञानाचा काय उपयोग? काय उपयोग नाही. मग गदर्भाचं काय म्हणले त्याला, <clears throat> गाढवाचं.
वायशी गदर्भ कर्म जाण तैसेची कर्म जाणावे.
हा, म्हणजे तसे <clears throat> वाईस कावळा गाढवाचे काय कर्म चांगले.
हा, कावळ्याचा आणि गाढवाचा.
आता कावळा बकट डौलदार दिसतो, पण नरकाडा चिवडायचा तो चिवडतो, म्हणजे त्याचा अंती स्वभाव आहे. गाढवा यात किती स्वच्छ धुतला तरी तो उकंड्यावर लोळणारच. असा परिणामी जर अशा प्रकारचा जर स्वभाव असेल तर त्याचा दुरुपयोग होईल ज्ञान घेऊन बी, म्हणून तो काय त्याचा उपयोग होणार नाही. म्हणजे या ठिकाणी टीका नाही, तर या ठिकाणी आपला जो आनंद मार्गाचा जो कोणी सात्विक भक्त आहे, शिष्य आहे, आनंद मार्गाचा एक पांथस्थ आहे, मोक्षाच्या वाटेला लागलेला ज्ञानी आहे, तो परिपूर्णता परिपक्व झाला पाहिजे आणि ह्या भावनेत भरमनेत अडकला नाही पाहिजे. त्याची अवस्था अशी त्या गाढवासारखी, त्या कावळ्यासारखी किंवा एखाद्या चोराच्या ज्ञानासारखी न होता तो परिपूर्णता परिपूर्ण झाला पाहिजे. या उद्देशातून बोललेले शब्द आता याच्यावर कोणाची टीका टिप्पणी नाही आहे.
कोटली तरी ओवी पाठ करिता दोहा किंवा दृष्टांते किंवा कहाणी नकला भूत कोसातील श्लोक.
आता कुठली तरी ओळी पाठ करायची, कोणता तरी दोहा पाठ करायचा, काहीतरी कहाणी पाठ करायची किंवा कंसातील काहीतरी एक श्लोक पाठ करायचा.
श्लोक. कादंबऱ्या नाना मते अशा प्रकारे पाठांतर करीत वरील लोक समस्त काय सांगू भक्त सकया.
काही लोक कादंबऱ्या नाना प्रकारचे पाठांतर करतात आणि ते श्लोक आणि ते कादंबरी आणि त्याच्यातले काहीतरी कुठला श्लोक सगळं वाचून जगा ऐकवणाऱ्याला प्रवचनातून आपल्या काय करतात तर मनमुग्ध करून टाकतात आणि रयरय करून टाकतात. काय असे करतात, जगाची अस्थिती काय सांगावं म्हणजे असं करण्यामध्ये त्याचं पूर्ण आयुष्य जाते. परंतु आपण काय केलं पाहिजे आणि काय सांगलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, काय बोललं पाहिजे. जर एखाद्याला आपण चांगला मार्ग दाखविला नाही, आपल्याला जर अनुभवी मनुष्य आहे म्हणून कोणाला आपल्याला काय पुसलं, आपण जर त्याला चांगला मार्ग दाखवला नाही तर ते यानं सांगलेल्या मार्गावर चालणारा जो माणूस आहे त्याला त्याचं पाप नाही, पण सांगणाऱ्याला पाप आहे त्याचं. का तर बा ह्यानं त्याला मार्ग दाखवलेला आहे, मग याच्यावर विश्वास ठेवून तो मनुष्य, तो भक्त, तो कार्य पुढचं करतो या माणसावर. म्हणून कोणी एखाद्यानं पुसलं आणि त्याला जर आपण चांगला योग्य रीतीने मार्ग दाखवला नाही किंवा आपण योग्य रीतीने त्याचा अर्थ करून त्याला आपण सांगला नाही किंवा त्याला एक योग्य सल्ला दिला नाही तर त्याचा पाप ते पुसणारा नसून हा सांगणारा असतो. म्हणून बोलते वेळेस, सांगते वेळेस आपण काय बोलालो काय नाही याचं सगळं ताळतंत्र ठेवून या ऐकलं पाहिजे, नाहीतर मग दंडात्मक होईल या जीवाला आणि ते चुकणार नाही, मग ते कर्मभोग त्याला. म्हणून या सगळ्या गोष्टी विचारामध्ये शास्त्र आपल्याला सूचित करते. याच्यावर कोणाची टीका, कोणाची किंवा कोणाला काही बोलावं आणि कोणाचा आत्मा दुखावं या हेतूतून हे शब्द नाहीत, तर याला त्या जीवाला शुद्धता कशी करता येईल, त्याला परिपक्वता ज्ञानी परिपूर्ण ज्ञान त्याला कसं देता येईल, हा सगळा प्रभूचा आटास आहे. राहिलेला भाग उद्या होईल. आनंद देवदत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश याती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा प्रेमे नाचती.
की जय. उजळल्या ज्योती मेळा
जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार परामुन मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
पर आकारे.
जय देव कलविता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे बळ आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ.
जय देव. आबाळे
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु आत्रि अनुसया माई की जय.
जय देव. की जय. महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्त
दत्तात्रय महाराज देवा देता देता देवा देता देता देवा
की जय. देता.